मनुष्य भाषावर वादविवाद करतो. भाषा मुळात मुद्दाच नाही आहे. मुद्दा धर्माचा आहे. अधर्म सगळीकडे माणसाने पसरलेला आहे. धर्म काय? कोणावरही अत्याचार करू नका, कोणाचंही चोरी लबाडी करू नका, कोणालाही खोटं बोलू नका, कोणाचंही लुबाडून मी श्रीमंत होईल हे फार मोठा गुन्हाच आहे. आता लोकांना तेच पाहिजे. दुसऱ्यांचं एक रुपये पण लुबाडणं हा घोर अपराधच आहे, पापच आहे. मागून घ्या, भिक्षेची झोळी कायम आपल्याबरोबर असावं. भिक्षा मागून खाल्ल्याने काहीही जात नाही, काहीही बिघडत नाही. नावं ठेवतील ठेवू द्या, पण भिक्षा मागणं हे श्रेष्ठ आहे. कारण पुरातन काळापासून भिक्षा मागितलेलीच आहे ऋषीमुनींनी, देवांनी. दत्तात्रय महाराजांची सुद्धा भिक्षेची झोळी होती, नवनाथांची सुद्धा भिक्षेची झोळी होती, स्वामी महाराजांची पण भिक्षाची झोळीच होती. मी पण झोळी घेऊन भिक्षाच मागतो. भिक्षा मागायला काही लाज नाही, पण चोरी करून खाणं, दुसऱ्यांचं लुबाडणं, खोटं बोलून दरोडे करणं, आता काय ते स्कॅम काय बोललं जातं ते लोक सरेआम करतायत, सरेआम. आणि जे विश्वासाची माणसं असतात, जे खरेवर चालतात, जे धर्माने राहतात, त्यांच्यावर तर अविश्वास दाखवलं जातं का? तर खोटे बोलणारे असे सहजासहज दरोडे करत आहेत. ते पैशाचा असो, बायकाचा असो, सोन्याचा असो, नाहीतर तुमच्या कोणत्या उपकरणाचा असो, नाहीतर मुलांचा असो, कशाचाही, नाहीतर पशूंचा असू दे. खोटे लोक एवढे बोलायला लागलेत तर खऱ्यावर पण विश्वास नाहीसा झालेला आहे. कारण का? तर खोट्या माणसांमुळे. खरे जे माणसं आहेत, धर्मावर जे चालतात ना, त्यांना त्याचा फार मोठा त्रास होतो आणि त्यांना सतत त्या त्रासातून जावं लागतंय. आणि भाषा, हे भाषा म्हणतात ना माणसं, भाषा ही बोलावी, ती बोलावी. आता मी हिंदीही बोलतो, कन्नडाही बोलतो, मराठीही बोलतो. मी आता आल्यावर उडुपीमध्ये साडेचार वर्ष राहिलो. ಆವಾಗ ನಾನಲ್ಲಿ ಕನ್ನಡನೇ ಮಾತಾಡ್ತಿದ್ದೆ, ಹಿಂದಿ ಕೂಡ ಮಾತಾಡ್ತಿದ್ದೆ, ಮರಾಠಿ ಕೂಡ ಮಾತಾಡ್ತಿದ್ದೆ. ಆದ್ರೆ ಒಂದು ಅಪಶಬ್ದ ಉಡುಪಿದ ಜನ ಹೇಳಲಿಲ್ಲ. ಉಡುಪಿच्या लोकांनी एक अपशब्द मला बोलले नाही. मी उडुपीच्या जे तुळू लँग्वेज आहे ಐಟ್ಲ ಯಾನ್ ಪಾತೆರೊಂದಿತ್ತೆ. ಆಂಡ ಏರ್ಲ ಒಂಜಿ ಮಾತು ಪಂತುಜ್ಜೆರ್.
भाषा मुळात मुद्दा नाहीये. मुळात मुद्दा काय माहिती आहे, माणसाला सत्ता पाहिजे. माझ्या मुलांसाठी, माझ्या घरदारासाठी, माझ्या बायको पोरांसाठी मी करून ठेवणार, माझी मुलं खाणार, माझी पिढी खाणार. अरे जे तुम्ही करून ठेवता ते पिढी राहणार का? ते पहिलं बघा. दुसऱ्यांच्या तोंडाचं घास हिसकून खाणं सोपं वाटतंय अधर्म करणाऱ्यांना, पण त्याचं फार मोठं भोग ह्या मृत्यूलोकात सुद्धा भोगायचा आहे, परलोकात सुद्धा भोगायचा आहे त्या आत्म्याला. हे लक्षात घ्या. एखाद्याचं खून सुद्धा करतात. का करतात? तर माझा बाप मोठा डी आय जी आहे, माझा बाप पोलीस आहे, माझा बाप प्राईम मिनिस्टर आहे, माझा बाप मंत्री, संत्री काय बोलतात ते. म्हणजे मुलं बापाच्या जीवावर सरेआम काहीही करतात आणि करायला तयार. कारण बापच धर्म देत नाही, संस्कार देत नाही. मुलं बापाच्या जीवावर मजा करायला तयार आहेत आणि करतात सुद्धा. आता मी जिथे राहत आहे बेळगावला, ज्या घरात, तिथेच वरती मालक भाड्याने घर देतो. कशाला? तर वाढदिवस साजरा करायला. मिशा सुद्धा फुटलेले नाही, तर त्यांना काय करायची पार्टी म्हणे. कशाची? वाढदिवसाची. अरे तुमचं एक एक वर्ष कमी होत आहे हे माहिती आहे का? ते तेवढं क्षण का नामस्मरणात तुम्ही घालू नये? का तेवढे वेळ तुम्ही अ, पशुपक्ष्यांना खायला देऊ नये, त्यांची सेवा करू नये? का तुम्ही वृद्धाश्रमात जाऊन गो जे ते गरीब आहेत तेवढे त्यांना खायला घेऊन जावा, कपडे घेऊन जावा. तेवढा वेळ तुमच्या जीवनात पुण्यच आणेल. पण काय म्हणतात, तुमचं केक कापून, अ, नाच करून, दारू पिऊन, मांस खाऊन त्याच्यात काय होणार आहे? त्याच्यात जे होणार ते भयंकरच होणार आहे. जे आई-बाप शे देतात, अरे जा, मी माझ्या लहानपणी माझ्या जवानीत काही केलो नाही, तू कर. असे सरेआम बाप बोलतात, आई बोलतात. जे आमच्याकडे पैसा नव्हता आता आहे, मुलं मजा करू दे. मुलं मजा केली तर आम्ही करतो, हे माणसांची धारणा आहे. पण हे फार चुकीचं आहे. धर्म कुठून होतोय माहिती आहे? संस्कार कुठून होतोय माहिती आहे? घरातून होतोय. तुम्ही जे संस्कार देता ते समाजात जातंय, विश्वात जातंय ते. घराचाच पाया ठीक नाहीये. आई दिवस रात्र मोबाईल बघत राहणार, मुलांना काय पिझ्झा, बर्गर आणून देणार.
पाहिजे ते मुलांचे लाड पुरवणार, ज्याच्यात थोडं पण धर्म नसतंय तरी पुरवणार आई. त्यामुळे मुलांना काय वाटतंय, मी काहीही केलं तरी माझी आई तयार आहे, माझा बाप तयार आहे. म्हणून छोटं करता, करता, करता मोठं गुन्हेगार मुलं होतात. कोणामुळे? तर आई-वडिलांच्या चुकीमुळे. मुलांचाही दोष नसताना सुद्धा मुलांना कारागारास कारागृहात जायला लागतंय. त्यांना ते शिक्षा भोगावं लागते. तर सगळ्यात मोठी चूक आई-बापांची पण आहे याच्यात. मुलांची पण आहे. नंतर हळू-हळू मुलं क्राईम करायला लागतात. कारण त्यांना घरातूनच ती धडा भेटलेला असतंय क्राईम करायचं. आई-बाप काय बोलतात, "अरे मारला ना मार, मी आहे, माझ्याकडे पैसा आहे, सत्ता आहे, कोण काय करतंय बघू." अरे करोडो डोळ्यांनी तुमचे कर्म तेच तुम्हाला उद्या शिक्षा द्यायला तयार असतात. देव तर माफ करतोय, पण कर्म माफ करत नाही हे कुठे माहिती आहे तुम्हाला? अरे कोटी रुपये असून सुद्धा मुलगा अपघातात मरतो, नाहीतर आत्महत्या करतो. का? आता तुमचे कर्म अडाले म्हणून हे सगळं झालंय, घडतंय. आणि भाषा भाषा मनुष्य बोलतोय ना, मुळात त्या आत्म्याची कोणती भाषा आहे का ते बघा. आत्मा कोणती भाषा बोलतोय ते बघा. भाषा आत्म्याला नाहीये. शरीर नाटक करत असतंय. कशासाठी? त्याला सुख पाहिजे असतंय, भौतिक सुख शरीराला. मनाला ताबा नाही. त्या शरीराला ते चोचले पुरवायचे असतात. जिभेचे म्हणा, वस्त्राचे म्हणा, ऐशोआरामचे म्हणा, संभोगाचे म्हणा. आवर नाही त्याच्या मनावर. मनावर आवर झाला तर आत्म्यावर आपाप आवर येतंय. पण मनावर नाही आहे ना माणसाच्या आवर. मग आत्म्यावर कुठे येणार आहे? तो आचरणात पण आणू शकत नाहीये. कारण त्याला धर्मासमोर वाकायचं नाहीये. अधर्म करून मोकाट सुटायचं आणि एक दिवस काळाच्या मोकात समावायचं आहे आणि चौऱ्याऐंशी करोड युनीमध्ये भटकायचंय त्याला. आता माझ्याकडे कन्नडही बोलतात, तुळूही बोलतात, कोणतीही भाषा बोलतात. मी हे नाही बघत की कोणती भाषानी तो माझ्यापर्यंत येतोय. मी हे बघतो तो कसं धर्मानी वागेल, कसं धर्मानी चालेल, कसं धर्मानी राहील. एकच मनुष्य जन्म आहे जे मोक्षासाठी मनुष्याला भेटलेला आहे. त्याच्यानंतर कोणताही पशुपक्षीचा असो, झाडवृक्षाचा असो, तो जन्म त्याला मोक्ष देऊ शकत नाही. तो कित्येक काळ, वर्ष, लाख पशुचं असू दे, नाहीतर वनामध्ये जंगलात वृक्षाचा असू दे, त्याला तिथे ते भोग भोगावं लागतो, हे त्याला माहीत नाही. मनुष्य जन्म मोक्षासाठी आलेला आहे. मोक्ष फक्त मनुष्य जन्मातच मिळू शकतोय. मनुष्याला काय पाहिजे? अन्न, वस्त्र, निवारा. त्याच्या पलीकडे सगळं विष आहे. आता मला एक भाकरीची भूक आहे. मी शंभर भाकरी मी एकटंच खाणार म्हणजे मला अपचन होणार, पोटाचा विकार होणार, शरीरात विकार होणार, कारण मी सगळ्यांचं खायला बघितलेलं आहे. कुठे ना कुठेतरी ते बाद होणार माझ्यासाठी. मग जेवढी भूक लागली तेवढंच खावं, विपरीत खायला जाऊ नये, त्याचा सर्वनाश निश्चित आहे. आणि मनुष्य काही करून, मी काही केलं तर मला कोण पाहत नाहीये. अरे देव पाहत आहे आणि त्याचा दंड सुद्धा मिळताय मिळत आहे, मिळणार. आता आमच्याकडे लोक येतात, त्यांचं म्हणणं काय माहिती आहे, आम्ही काही गुन्हा केलो नाही. अरे काही गुन्हा केला नाही, साधी तुम्ही चालता त्यावेळेला मुंगी मरते एवढं माहिती आहे. डास मारता, कॉक्रोच मारता, ते सुद्धा हत्याच आहे ना. कळत ना कळत करता, कधी कळत करता. म्हणजे मनुष्य बोलतो मी पापच करत नाही. अरे पाप प्रत्येक वेळेला होतोय त्याच्या हातातून, नीट बघा. अपशब्द बोलतो, आईवरनं शिव्या देतो, बहिणीवरनं शिव्या देतो. काय गरज आहे आई बहिणीच्या शिव्या द्यायची गरज आहे का? नीट बघा. जी आई तुम्हाला नऊ महिने गर्भात ठेवते, वाढवते, मोठं करते, देवाची साथ असल्याशिवाय होत नाही ते, तेही बोलतो तुम्हाला. आणि आईच्या शिव्या, बहिणीच्या शिव्या काय द्यायची गरज आहे? अरे फोटो ठेवता देवाचं आणि अपशब्द तोंडावर बोलत सुटता, काय गरज आहे? गरज नाही ना, बिलकुल गरज नाहीये. अरे देव तुमच्या कुठे उतरलं पाहिजे? अंतरात्म्यात. अरे अंतरात्माच हा परमात्मा आहे, पण तो मेलेला आहे आता लोकांचा. असुर पण बोलू शकत नाही, पशु पण बोलू शकत नाही, त्याच्या पलीकडे मनुष्य गेलेला आहे. अरे फोटो ठेवतो दुकानात आणि व्यापार करताना लूटमारीचा व्यापार करतो. एक दहा रुपयाची वस्तू आणतो ना तो पन्नास रुपयाचं त्याचं रेट ठेवतो. किती? पन्नास रुपये, जे धर्माविरुद्ध आहे. आणि म्हणताना काय म्हणतो, नाही धंद्यात खोटं बोलावं लागतं. काय गरज आहे धंद्यात खोटं बोलायची? अरे दहा रुपयाची वस्तू आणला मी हे मान्य करतो, तू जाण्या येण्याचं एक पाच रुपये धर, एक तुझं वरचं धर पाच, वीस रुपये धर, पण पन्नास रुपये घ्यायची काय गरज आहे? हा, जे हरामनी कमवतात, जे खोटं चोरी लबाडी करून कमवतात त्यांना चालतंय पन्नास काय ते शंभर दोनशे रुपये देतील. पण गरीब दिवस रात्र कष्ट करतोय, चिखलात जातोय, घाणीत राहतोय, घाण काम करतोय, त्यावेळेला त्याच्या घरात पैसे येतात, त्यावेळेला त्याच्या घरात चूल पेटतंय, तोपर्यंत चूल पेटत नाही. तो कुठून देईल तुम्हाला? कारण मी हे प्रत्यक्षात बघत आहे जाऊन जाऊन सगळीकडे.
अरे इमानदार राहा. का राहा माहिती आहे का? हेच पुण्याई तुमच्या पदरात पडणार आहे. बाकी पैशाची नाही पडणार आहे, रूपरंगाची पडणार नाहीये, सत्ताची पडणार नाहीये. रोगराई आला ना तर अंथरूण खेळवतोय माणसाला हे सुद्धा माहीत नाही माणसाला. ते पैसे सुद्धा कामी येत नाही. डॉक्टर बोलतोय त्यावेळेला शेवटच्या क्षणी, सगळं देवाच्या हातात आहे. अरे देवाच्या काय हातात आहे? तुमच्याच हातात आहे. तुम्ही चांगलं कर्म केलं नाही, तुमच्या वाटेला शून्य आहे, तर देव काय देणार आहे तुम्हाला? काही देऊ शकत नाही. देव बँक बॅलन्स बघत नाही, पुण्याचा, धर्माचा खाता बघतोय. तेच तुमचं तिथे शून्य आहे, तर कुठे तुम्हाला काय देणार तो? देव हाकेला धावतोय. कोणाला? जो धर्माने चालतोय, सत्याने चालतोय. आता लोकांचं म्हणणं काय, सगळ्यांना धावतो. सगळ्यांना का धावेल तो? पैशावर त्याला विकत घेता येतंय का तुम्हाला? पहिलं बघा. तो काय वस्तू आहे पैसे दिले आणि तो येईल? नाही येत तो. त्याला शक शक्यच नाही ते येणं. का शक्य नाहीये? कारण देव पैशाचा भुकेलेला नाहीये, भावाचा आहे, भक्तीचा आहे, धर्माचा आहे, सत्याचा आहे. आता लक्ष्मी अधिपती विष्णूचे पाय दाबते वैकुंठात. त्याला काय कमी आहे पैशाची? त्याला काय गरज आहे यायची तुमच्याकडे? पैशासाठी तो येतोय? गरज नाही त्याला पैशासाठी. गोरख कुंभार का पैशावाला होता? त्याला बघून विष्णू प्रसन्न झाला नाही, त्याच्या भक्तीला प्रसन्न झाला, त्याच्या निरागसपणाला प्रसन्न झाला, त्याच्या सत्यपणाला प्रसन्न झाला. देवाला हे पाहिजे असतंय. तुम्ही असत्यावर वागा, दुसऱ्यांची मुंडी मुरगळा, पैसे कमवा, तेच मला शाश्वत आहे म्हणून चला. देव येतोय? नाही, गरज नाही देवाला. अरे प्रत्येकाबरोबर खोटं वागायची गरज नाहीये. कलियुग आहे, पण कलियुगामध्ये जेवढं तुम्ही नामस्मरण कराल, जेवढं लोकांची सेवा कराल, जेवढं धर्माने वागाल, तेवढं देव लवकर प्रसन्न होतो. तुम्हाला कुठे तपस्या करायला जंगलात जायची गरज नाहीये, कैलासात जायची गरज नाहीये, अरण्य काळात जायची गरज नाहीये. अरे प्रत्येकात देव आहे, प्रत्येकात देव आहे. ते फक्त माझ्यात आहे असं म्हणून समजू नका. कोणाला दुखू नका, कोणाला त्रास देऊ नका, कोणाला अपशब्द बोलू नका. कारण कोणाची पुण्य किती थोर आहे तुम्हाला माहिती आहे का? तो एक पलटून हे परमेश्वरा तू बघून घे, त्यावेळेला संपलं तुमचं. होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागत नाही. श्रीमंताची पोरं काय करतात? करायला सगळं करतात, बलात्कार सुद्धा करतात, चोरी लबाडी सुद्धा करतात, राजरोस करतात, एखाद्याचं खून सुद्धा करतात. खून करून सुद्धा बाप काय तिथे झाकायला तयार आहे, कारण बाप श्रीमंत ना, गडगंज. तिथं पोलिसांना ह्याला त्याला पैसे देऊन सगळं बंद.
त्याच्यानंतर काय? तो मोकाट सुटतोय. पण देव काय करतोय? सगळं त्याचे कर्म काढतोय. काढ रे त्याचे कर्म सगळं. आता तुमच्या इथे मृत्यूलोकात काय बोललं जातं त्याला? अ, छोट्या शिशूपासून दहावीपर्यंत पहिल्याचे किती किती मार्क्स काढलाय, काढ त्याचे. चांगले मार्क असले तर पास करता येतंय, नाहीतर फेल करतो. बरोबर ना? असं देवलोकात पण असतंय. सगळे काढतात. ह्याचं पाप आहे ना सगळं पहिलं काढ भरून. म्हणजे ह्याला संपवायचं असतंय देवाला. का? कारण ह्याच्यामुळे सगळ्यांना त्रास झालेला आहे. ह्याच्यामुळे सगळं अधर्म माजलेला आहे. आणि काढायची पाळी आणतोय कोण? तो मनुष्यच. विपरीत करतोय, विपरीत करतोय. म्हणजे एवढं करतोय ना, नको नको करतोय पुण्यात्म्यांना. राजरोष करतोय. अरे जिथल्या तिथे जो करतोय त्याला दंड द्यायला शिका. धर्माने राहिला तर तुमचं कोण काय बिघडू शकत नाही. धर्मो धर्म रक्षिता. धर्म तुमचं रक्षा करणार. तुम्ही धर्मावर चालला तर धर्म सुद्धा तुमची रक्षा करणार नाही, हे लक्षात घ्या. मनुष्याला काय वाटतंय माहितीये का? मी काहीही करू, कोण बघत नाहीये. अरे सगळे बघत आहेत, पण त्यांचे डोळे आंधळे झालेत. अधर्माने ग जकडलेले आहेत ते. ते काय बोलणार? ते शांत बघणार आणि पैसे थोडा देत असेल तर खाणार लाच. पण धर्माधीश विष्णू तो थोडे गप्प बसतोय. तो दंड देतोच आहे. सुटलेला नाहीये दंड, खायलाच लागतंय. रावणने एवढा मोठा घोर अपराध केला, मंदोदरीसारखी सुंदर बायको होती, सगळं काही होतं, तरी सीतेला पळवला. रामाच्या अवतारात येऊन रावणाला शेवटी मारावंच लागलं तिथे. का? तर त्याचा अधर्म आला, त्याचा अट्टहास तिथे आला. मी म्हणजे कोण? तिथे देवाला सुद्धा यावं लागलं, अरे मी कोण आहे म्हणून दाखवायला. अरे जेवढं तुम्ही करत आहात ना, ह्याचं सगळं कर्माचं भोग तुम्हालाच भोगायचं आहे. आज मी माझ्या घरात सगळे कुटुंब असेल, मी बाहेर कमवायला जात असेल, माझ्या बायकोसाठी, माझ्या मुलासाठी सगळं ऐशोआराम मला पाहिजे, तर मी कोणाची मुंडी मोरडणार, कोणाच्याही शिक्षणाचे पैसे घेणार, कोणाच्या हॉस्पिटलचे पैसे घेणार, माझ्या घरी आणणार, सुखसुविधा घेऊन येणार. ते का माझ्याबरोबर बरकत आणणार आहे का दारिद्र्य आणणार आहे? हे विचार प्रत्येकाने करा जरा. अरे धर्माने चाललं सुद्धा मार्ग मिळतोय, अधर्माने चालल्याने मार्ग मिळत नाही. उलट तुम्ही गटंगळ्या खात बसता. मेल्यावर सुद्धा, जिवंत असताना सुद्धा मन आहे ना, मन माणसाचा आत्मा खात असतंय, मी काहीतरी घोर अपराध केले एकटं बसताना. देवाला सांगून काय उपयोग नाही. देव काय बोलतोय? धर्माने चाला, सत्याने राहावा, तेच तुझ्या पदरात येणार आहे.
माणसाचं कसं झालंय माहिती आहे का आता? पैसे आहेत ना, काही केलं तरी चालतंय. कोणाची बायको कुठेही घेऊन जावा, कोणाचा नवरा कुठेही घेऊन जावा, चालतंय. कोण बघत नाही. अरे बघतोय तो भगवंत सगळं बघत आहे, सगळं निरखत आहे. अरे तुम्ही जेवढा श्वास घेताय, जेवढा वेळ घेत आहात, तेवढ्या वेळापेक्षा त्याच्यानंतर, त्याच्या अगोदर तुम्ही किती वेळा इथे जन्माला आला, किती वेळा जन्म घेतला, किती श्वास घेत आहात, किती नाही घेणार, किती काळी राहणार, ते सगळं माहीत असतंय. त्याला सी सी टी कॅमेऱ्याची गरज नाही देवाला. निसर्गच सी सी टी कॅमेरा आहे बस देवासाठी, हे लक्षात घ्या. आणि देव असतोय साक्षीला तुमचं कर्म बघायला. तुम्ही सी सी टी फुटेजमध्ये काय दाखवणार? जे तुम्हाला पाहिजे तेच दाखवणार. जे धर्माला पाहिजे ते दाखवत नाहीत. पार्टी करता, दारू पाहिजे, मांस पाहिजे, काय गरज आहे सगळ्याची? आणि वाढदिवस साजरा करायची काय गरज आहे? एक एक वर्षाचं कमी होत आहे हे माहिती आहे का? वय घटत आहे तर मनुष्य काय करतोय? वय वाढत आहे म्हणून जाऊन काय म्हणतात वाढदिवस साजरा करत आहे. त्याला काय केक, त्याला काय पार्टी, दारू, सगळं पाहिजे तर त्याचा वाढदिवस साजरा झाला. आणि काय तुमचं जोरजोरात धांगडधिंगा, नाच सगळं पाहिजे. अरे काय संस्कार देताय तुमच्या मुलावर, तुम्ही ते बघा पहिलं. घराचे संस्कार ते मुलावर दिसतात. छाप तुम्ही सोडता घरापासून, ते मुलगा समाजात काय देतंय हे प्रत्येकाने बघा. कोणाचे मुलं गुंड होतात, कोण अकाल मृत्यूने मरतंय, कोण रोगराईने मरतंय. कशामुळे? जे आई वडिलांनी त्यांना ताटात दिलेला आहे धर्म, अधर्म तेच येतोय. काय देताय तुम्ही धर्माने त्या पोराला बघा, का अधर्म देत आहात? जे वाढताय ना तुमच्या पोरांना संस्कार, तेच तो विश्वात पसरवत आहे, लक्षात घ्या. आणि भाषा भाषा मनुष्य मरत आहे ना भाषा भाषा करून. आता महाराष्ट्राचे लोक बारा ज्योतिर्लिंगाला जातात, बावन्न शक्तिपीठाला जातात, साडेतीन शक्तिपीठाला जातात. तिथली लोक सुद्धा इथे येतात, तिरुपतीला जातात, कुक्की सुब्रमण्यमला जातात. आता तिथली माती इथली माती सगळे मिक्स करा, एकच होणार आहे, काही वेगळं नाही होणार आहे.
देवाला सुद्धा आकार मातीने दिलं जातं, दगडाने दिलं जातं. तुम्हीच देता. देव भेदभाव करत नाही, मनुष्य करतोय. जातीवाद करून सत्ता मिळवण्यासाठी अट्टहास असतोय मनुष्याचा. माझी गादी मी कोणाला देणार नाही, याच्यावर मीच बसणार. अरे सगळ्यात मोठा भरसलेला परमेश्वर आहे हे माहिती आहे का तुम्हाला? अरे तुम्ही पाहुणे म्हणून आलेला आहात या विश्वामध्ये, हे तरी माहिती आहे का तुम्हाला? आज जे तुमचे आहे काल ते कोणाचं तरी होतं, परवा कोणाचं तरी असणार, ह्याच्या अगोदर कोणाचं तरी होतं. आज तुम्ही आहात, उद्या दुसरं कोणतरी राहणार. एकाचच काही फिक्स नसतंय ह्या जगात. ज्याचं आहे त्याला सोडून जायचंय तर भगवंताच आहे. पाहुणे म्हणून आले हे माहिती आहे का माणसाला? मनुष्य नुसतं अट्टहास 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 करतोय. माझा मुलगा पाहिजे तेवढ्या मुलींबरोबर फिरू दे, मुलींचा बलात्कार करू दे, चालतंय, काही करू दे, कारण मी आहे ना बघायला. अरे मी पेक्षा मोठा एक परमेश्वर आहे हे माहिती आहे का तुम्हाला? लोकांना काय वाटतं माहिती आहे का, सगळं केलं तर सगळं झाकता येतंय, पण कर्म आहे ना कर्म, विधाता तो काही झाकायला देत नाही, सगळं उघडे आणतो, लक्षात घ्या. राजा कसा असावं? प्रजाचा विचार करणारा असावा. राजा ना की स्वतःची खळगी भरणारा. माझे मुलं बाळे, माझी राणी सुखात राहो, असला राजा काय उपयोगाचा? तसला राजा असल्यापेक्षा नसलेला बरा. राजाने प्रजाचा विचार नक्की केला पाहिजे. आता औषधं किती महाग मिळतात, तुमचं मेडिकल म्हणता, फार मेडिकल आहेत ते, ते किती महाग मिळतात. गरीब जे हातगाडीवर काम करतोय, जो चप्पल शिवतोय, जो झाडू मारतोय, तो एवढे महागडे औषध कुठून आणेल? गव्हर्नमेंटचे जे मेडिकल असतात त्याच्यात कमीमध्ये मिळतंय औषध, फार कमीमध्ये मिळतंय. त्याच्यामध्ये त्यांचं सगळं निघून जातंय. का जातंय? कारण राजा प्रजाचं बघितलं पाहिजे, फक्त स्वतःचं बघितलं नाही पाहिजे. तो राजा नाहीये. स्वार्थी राजा कधी राजा होऊ शकत नाही. आता मी बघतोय ना, मेडिकलला जातो, बघतो काय औषधं, काय रेट आहे, काय नाही आहे. आता जी ज्या वेळेला मी उडपीत होतो त्यावेळेला माझी मुलं जात होती, काय ते जनरिक मेडिकल तुमचं, त्याच्यात औषधं किती कमी आहेत. आणि काय म्हणतात तुमचे खाजगीमध्ये गेलं तर काय औषध महाग आहेत, कुठून देणार माणसं? एक दिवस माझ्यासमोर असंच एक मेडिकलमध्ये मनुष्य आला, कुठे खाजगीमध्ये, ते औषधाची किंमत किती? हजार रुपये. तेच तो दुसऱ्यामध्ये गेला जनरिकमध्ये, तेच औषधं त्याला कितीला मिळालं? दोनशे रुपयाला. किती फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे, नीट बघा. म्हणजे श्रीमंतांनीच जगावं, गरिबांनी जगू नये का? त्याला अधिकार नाहीये का? ऊन पाऊस हे विचार करत नाही तो गरीब आहे का श्रीमंत आहे.
सूर्य, चंद्र विचार करत नाहीत. सगळ्यांना सारखं देतात सगळं काही. मनुष्य फक्त स्वतःपुरता सीमित राहिलेला आहे. स्वार्थ, स्वार्थ, स्वार्थ. आता मी इथे बेळगावला आलोय, आज महिना झालाय. जनरिक मेडिकल कुठेही शोधतो, कुठेही नाहीये. आता काही लोक ज्यांना वाटतं मला औषधं पाहिजे, त्यावेळेला मला वाटतं द्यावं घेऊन. एवढे पैसे एवढे, मी इथे कोणीही आले तर त्यांच्याकडे पैसे घेत नाही. ते सहकुशीने काय घालतात झोळीमध्ये तेच स्वीकारतो मी. आता मी कोणाची मदत करावं हे माझी इच्छा, मी करतो. त्यावेळेला ते मेडिकलमध्ये जातो, हजार दोन हजाराचे औषध बघून मी म्हटलो, एवढं महागडे महागडे गरीब कुठे घेणार, कसं घेणार, ते तर मरूनच जायला पाहिजे. श्रीमंतच जगायला पाहिजे का? गरिबांनी जगू नये का? आणि रोडवर खड्डे, हे बेळगावला बघितलं तर एवढे खड्डे तेवढे खड्डे आहेत ना, दोन दोन इंच खड्डे. ते बाईक जाऊ दे, सायकल जाऊ दे, गाडी जाऊ दे, एकतर पलटी होतंय नाही तर आडवं पडतंय. परवा एक मनके मनका तुटला एक मुलाचा, पुण्यावरनं एज्युकेशन करून आला तो, बाईक गेली त्याची, पलटी झाली, मणका तुटला, अंथरूण खेळतोय. काय करावं आई वडिलांनी? ते कोणाला बोलावं? हा, एवढं तरी विचार करावं. अरे फक्त पैसा तुम्हाला खायसाठी दिलेला आहे का? जे गोर गरीब आहेत, जे निवडून आणलेले आहेत राजाला, ते राजांनी कसं प्रजाचा विचार करावा. प्रजानी जगू नये, फक्त राजाने जगावं, हे कसलं आहे रे? प्रजाने काय पाप केलेलं आहे? आणि प्रजाला पण एक चुकतंय, भयंकर चुकतंय. प्रजा काय विचार करतोय? मी आता बघतोय हे बस, काय बस, गव्हर्नमेंटचं बस, ते आधार कार्ड, आधार कार्ड कोणी केलं आणि कोण त्याचा फायदा घेत आहे ते बघा, नीट नीट बघा. बघतोय तिथे ते आधार कार्ड बसमध्ये दाखवलं, काय म्हणतात, फ्री पास. काय करणार आहे फ्री पास घेऊन? कुठे कुठे मनुष्य उंडगत जाणार आहे? शिक्षण नको, औषधं नको, नुसतं फिरत राहून काय उपयोग आहे? अरे इथे तिथे जाण्यापेक्षा अंतरंगात देव शोधा, दुसऱ्यात शोधा. आता लोक काय करायला लागले, तिथे तिथे उंडगत फिरायला लागलेत. बायकांचं बघतोय, सगळ्यांचं बघतोय. काय गरज आहे फिरायची? मुलं बाळांना ठेवता तिथे ताणून फिरायची गरज. अरे प्रजांनी विचार करा, राजा कसं निवडायचं, कसं राजा पाहिजे आपल्या देशाला. आणि दुसरं काय, दोन दोन हजार रुपये देतात म्हणे काय महिन्याला. ते कोणाचे देतात? अरे तुमचेच देतात प्रजा, तुमचेच देतात ते. राजा काय राजाच्या खिशातून घालत नाहीये, प्रजेचेच दोन हजार रुपये काढून देतात, हे लक्षात घ्या. अरे औषधात तुम्हाला कमी पाहिजे, शिक्षणात कमी पाहिजे आणि काय तुम्ही पेट्रोल भरता त्याच्यात कमी पाहिजे. तसला राजा निवडला पाहिजे, तसली राजा पाहिजे. आणि हा राजा एक बरोबर चालला, त्याच्याबरोबर प्रजा पण चालली पाहिजे, शिपाई पण चालले पाहिजे, त्याचा मुनीम पण चालला पाहिजे. नुसतं राजा चालवून पण काय उपयोग नाहीये. राजा कुठे कुठे लक्ष देणार? राजाने ज्यांच्याकडे काम दिलेलं आहे निष्ठेने श्रद्धेने ते धर्माने करा रे. आजचं पण आता दोन वर्ष कलिकाल आहे, सगळे जाणारच, काही राहणार नाही. काय ऍक्सिडेंट मधनं मरणार, कोण पूर पूर येऊन मरणार, कोण जळून मरणार.